देवांग कोष्टी समाज मंदीर व बोर्डिंग यांच्याद्वारे समाजातील ज्येष्ठ व्यक्तींचा सत्कार. दरवर्षी देवांग कोष्टी समाज चोंडेश्वरी मंदिर व बोर्डिंग यांच्याद्वारे समाजातील ज्येष्ठ व्यक्तींचा सत्कार करण्यात येतो. समाजातील ज्येष्ठ व्यक्तींचे मार्गदर्शन लाभावे व त्यांचे ऋण व्यक्त करण्याच्या हेतूने हा उपक्रम संस्थेमार्फत राबविला जातो. देवांग कोष्टी समाज मंदिर त्रैवार्षिक पुरस्कार सोहळा संपन्न झाल्यावर सदर कार्यक्रमात ज्येष्ठांचा सत्कार करण्यात आला. शाल श्रीफळ पूर्ण आहेर दिला गेला. व्यासपीठावर संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र ढवळे, बोर्डिंग उपाध्यक्ष मोहन हजारे, मंदिराचे उपाध्यक्ष राम मोकाटे, सेक्रेटरी गजानन समंग, ऑडिटर अनिल भंडारे, संजय मकोटे हे उपस्थित होते. यावेळी आलेल्या पाहुण्यांचे सत्कार मूर्तींचे व समाज बांधवांचे स्वागत कर गजानन समंग यांनी केले, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक अनिल भंडारे यांनी केले. सत्कार सोहळ्याप्रसंगी रमेश पारके, कृष्णात गळगे, दिलीप रेडेकर, बाळकृष्ण मकोटे, पुष्पा कवडे, रमेश पारके, कृष्णात गळगे, दिलीप रेडेकर, बाळकृष्ण मकोटे, पुष्पा कवडे, मालुताई मेहतर आणि सुरेखा खामकर या ज्येष्ठांचा सन्मान करण्यात आला. यासोबतच समाज बांधव डॉक्टर चेतन खारकांडे यांची कोल्हापूर जिल्हा नेत्ररोग चिकित्सक सोसायटीच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमामध्ये सत्कार मूर्तीचे मनोगत व्यक्त केले गेले. संस्थेच्या वतीने अध्यक्ष राजेंद्र ढवळे यांनी मनोगत व्यक्त करताना संस्थेच्या कार्याविषयी आढावा सादर केला. त्याचबरोबर समाजहितासाठी ज्येष्ठ व्यक्तींचे स्थान किती महत्त्वाचे असते याची जाणीव प्रत्येकाने ठेवावी असे मोलाचे मार्गदर्शन केले. सर्व उपस्थितांचे आभार संस्थेचे उपाध्यक्ष राम मकोटे यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत आमले व संजय मकोटे यांनी केले. संजय.
तिन्ही सत्कार मूर्तींचा इथं सत्कार करत आहोत. टेबल ट्रस्टचा पुरस्कार यांना मिळाला. नेहा मकोटे. शोभा लक्षात.
सन्माननीय व्यासपीठ व उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, आमच्या बीके चॅरिटेबल ट्रस्टची स्थापना होऊन पंधरा वर्षे झाली असतील. सुरुवातीस पन्नास लाख रुपये ट्रस्टमध्ये गुंतवणूक केली असून त्याच्या येणाऱ्या व्याजामधून खालीलप्रमाणे खर्च केला जातो. विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तके, शालेय साहित्य इत्यादी पुरवले जाते. तसेच अत्यवस्थ व्यक्तींना औषधे, ऑपरेशनसाठी खर्च केला जातो. सेक्रेटरी विलासराव मकोटे गेल्यापासून त्याच्यावर थोड्या मर्यादा आल्या आहेत. तरी तरी पण श्री संग्राम पवार, श्री मोहन हजारे हे सध्या काम पाहत असून पूर्वीपेक्षा थोडा शिथिलपणा आला आहे. तीन वर्षातून एकदा खालीलप्रमाणे समाजभूषण, उद्योगभूषण, कलाभूषण पुरस्कार देऊन संबंधितांना प्रोत्साहन दिले जाते. चालू वर्षी श्री शंकरराव अण्णा बुचडी मा-, शंकरांना मानकाप्पा बुचडी बेळगावी यांना समाजभूषण पुरस्कार, श्री महादेव राजाराम इदाते कोल्हापूर यांना उद्योगभूषण पुरस्कार व सायली होगाडे इचलकरंजी यांना नृत्यकलेबद्दल नटराज मूर्ती देऊन गौरवण्यात येत आहे. चालू वर्षी चालू वर्षी उत्तेजनार्थ दोन पुरस्कार देणे तसेच देण्यात येत आहेत. त्यापैकी एक श्री देवेंद्र पांडुरंग कवडे यांना कोण बनेगा करोडपती या गेम शोमध्ये सहा लाखापर्यंत प्रश्नांची बिनचूक उत्तरे दिल्याबद्दल दिल्याबद्दल व डॉक्टर पूनम पूनम नारायण कवडे यांना अति अतिशय कष्टातून डॉक्टर पदवी मिळाल्याबद्दल त्यांचा गौरव करण्यात येत आहे. हा सर्व खर्च बळीराम कवडे चॅरिटेबल ट्रस्टच्या येणाऱ्या व्याजातून केला जातो. इतके बोलून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.